नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर 30 सप्टेंबर प्रोममध्ये अमोल टेरेसवर जातो आणि म्हणतो, मोमो. मोना म्हणते, काय हो छोटे सरकार, तुम्ही इथे का आलात? तुम्हाला काही पाहिजे का? अमोल म्हणतो, नाही मोमो, तू बापूंला काल ज्या बाबांबद्दल सांगत होती ना, त्या बाबांना मला भेटायचं. मोना म्हणते, भविष्य बघणारे? तो म्हणतो, हो मोमा. हे सगळं रुपाली चोरून ऐकत असते आणि म्हणते, कुंडली बघून भविष्य सांगणारे बाबा. अमोलनी काय ठरवलं ना ते बघितलंच पाहिजे. अमोल सगळ्यांची नजर चुकून गेटबाहेर पडतो. रुपाली त्याचा पाठलाग करत असते. अमोलच्या हातामध्ये कुंडल्या असतात. रुपाली म्हणते, हा अमोल चालला तरी कुठे आणि तो पण एकटाच. ह्या मुलाचं काय करावं ना तेच कळत नाही. आता मी ऐकलं नसतं तर काय झालं असतं? अमोल रस्त्याने चालत असतो, पण त्याला चक्कर यायला लागते. तो स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न करतो, पण शेवटी तो जमिनीवर कोसळतो. आता रुपाली मोठ्याने किंचाळते, अमोल. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.